नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तुमचे पैसे तीनपट करायचे आहेत का? फक्त पाच लाख गुंतवा आणि मिळवा पंधरा लाख चोवीस हजार एकशे एकोणपन्नास. बघूया या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्स, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, ही जी स्कीम आहे ही पोस्ट ऑफिस टाईम डिपॉझिट यांची आहे. हां, चला तर मित्रांनो बघूया पोस्ट ऑफिस टाईम डिपॉझिट म्हणजे काय. पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला बँकेप्रमाणे फिक्स डिपॉझिट करण्याचा पर्याय उपलब्ध आहे. वेगवेगळ्या कालावधीसाठी विविध व्याजदरांसह गुंतवणुकीचे पर्याय तिथे दिले जातात. पोस्ट ऑफिसच्या फिक्स डिपॉझिट योजनेच्या माध्यमातून तुमची रक्कम तीनपट किंवा त्याहीपेक्षा अधिक वाढवता येऊ शकते. चला तर जाणून घेऊया पाच लाखाचे पाच ला पंधरा लाख चोवीस हजार एकशे एकोणपन्नास कसे बनवता येतील. चला तर जाणून घेऊया आपण मित्रांनो पोस्ट ऑफिसचे व्याजदर किती आहेत. पोस्ट ऑफिस एफ डीवर व्याजदर. पोस्ट ऑफिसचे फिक्स डिपॉझिट एक, दोन, तीन आणि पाच या वर्षासाठी गुंतवणूक करता येते. सध्याचे व्याजदर कसे आहेत ते बघूया मित्रांनो. सध्याचे व्याजदर चालू आहे एक वर्षासाठी सहा पॉईंट नऊ व्याजदर, दोन वर्षासाठी आहे सात पॉईंट सात टक्के व्याजदर, तीन वर्षासाठी पर्सेंटेज आहे सात पॉईंट वन पर्सेंट व्याजदर. पाच वर्षासाठी जर आपण मित्रांनो जर एफ डी केली तर सात पॉईंट पाच टक्के व्याजदर आपल्याला मिळणार आहेत. चला तर आपला मेन जे टायटल आहे ते बघूया. तर आपल्याला आपली रक्कम तीन पट कशी करायची त्याच्याबद्दल जरा जाणून घेऊया. तुम्हाला जर पाच लाखाची गुंतवणूक पंधरा लाख चोवीस हजार एकशे एकोणपन्नासपर्यंत वाढवायची असेल तर तुम्ही प्रथम पाच वर्षासाठी एफ डीमध्ये गुंतवावी लागेल. त्यानंतर एफ डी दोन वेळा पाच पाच वर्षांसाठी एक्सटेंड करावी लागेल. त्यामुळे तुमची गुंतवणूक पंधरा वर्षापर्यंत सुरू राहील. याला एक उदाहरणाद्वारे समजून घेऊ. उदाहरणाद्वारे जर तुम्ही पाच लाख एफ डीमध्ये गुंतवले तर पहिल्या पाच वर्षात सात पॉईंट पाच टक्के व्याजदराने तुम्हाला दोन लाख चोवीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर रुपयाचा परतावा मिळेल आणि मॅच्युरिटी रक्कम म्हणजे टोटल जी रक्कम होणार आहे ती सात लाख चोवीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर होईल. पुढील पाच वर्षासाठी ही एक्सटेंड केल्यास तुम्हाला तीन पॉईंट सव्वीस हजार तीन लाख सव्वीस हजार दोनशे एक रुपये व्याज मिळेल आणि मॅच्युरिटी रक्कम ही म्हणजे टोटल रक्कम होणार आहे आपली दहा लाख एकावन्न हजार एकशे पंच्याहत्तर.
शेवटच्या पाच वर्षात पुन्हा तुम्हाला जर एक्सटेंड केल्यास चार लाख बहात्तर हजार नऊशे चौऱ्याहत्तर हे व्याज मिळणार आहे तुम्हाला फक्त. बघा मित्रांनो, जर आपण शेवटच्या पाच वर्षासाठी जर एक्सटेंड जर आपली एफ डी जर एक्सटेंड केली तर आपल्याला चार लाख बहात्तर हजार नऊशे चौऱ्याहत्तर रुपये फक्त व्याज मिळणार आहे. आणि जी आपली जी अंतिम मॅच्युरिटी म्हणजे जी टोटल इन्व्हेस्टमेंट आणि इन्व्हेस्टमेंट आर ओ आय जे होणार आहे तो म्हणजे आपली अंतिम मॅच्युरिटी रक्कम होणार आहे पंधरा लाख चोवीस हजार एकशे एकोणपन्नास. या प्रकारे पंधरा वर्षे तुम्हाला एकूण दहा लाख चोवीस हजार एकशे एकोणपन्नास फक्त व्याज मिळणार आहे. बघा मित्रांनो, ही व्याज दर व्याजदर जरी कमी असला तरी पण मग टायमिंगचा एक्सटेंट किती आहे बघा मित्रांनो. याचे काही नियम जाणून घेऊया आपण आता. जर एक वर्षाची एफ डी मॅच्युरिटी झाल्यानंतर सहा महिन्यांच्या आत वाढवता येते. जर समजा आपण एक वर्षाची एफ डी केली तर त्याच्या मॅच्युरिटीवर सहा महिन्यांचा कालावधी असतो, ते सहा महिन्यात वाढवता येऊ शकते. दोन वर्षाची एफ डी बारा महिन्याच्या आत आणि तीन ते पाच वर्षाची एफ डी अठरा महिन्याच्या आत एक्सटेंड करता येते. जसं समजा मित्रांनो, तुम्हाला जर एफ डी एक्सटेंड करायची आहे तर ते पोस्ट ऑफिसने नियम घालून दिलेत त्याला, त्यासाठी काही खाते उघडताना मॅच्युरिटीनंतर एक्सटेंडची विनंती करू शकता. हो मित्रांनो, जर आपल्याला आज एफ डी करायची आहे आणि आपण जर सहा ते आठ दहा महिन्यांच्या कालावधीत जर गेलो त्यांच्याकडे, आम्हाला आमची एफ डी एक्सटेंड करायची आहे तर तीही सुद्धा करता येते मित्रांनो. एक्सटेंड केल्यावर किती व्याज मिळते आता ते बघणार आहोत आपण. एक्सटेंड केल्यावर खात्यावर मॅच्युरिटीच्या दिवशी लागू असलेल्या व्याजदरच व्याजदरानुसार व्याज मिळते. उदाहरणार्थ, जर पाच वर्षासाठी सात पॉईंट पाच टक्के व्याजदर असेल तर एक्सटेंड केल्यावरही याच व्याजदराने परतावा मिळेल. भविष्यात व्याजदर बदलले तरी तुमच्या एफ डीवर परिणाम होणार नाही. आता बघा आपण मित्रांनो, दीर्घकालीन जे काही फायदे होणार आहेत, आपण जर दीर्घकालीनसाठी जर एफ डी केली त्याच्यासाठी आपल्याला भरपूर असे फायदे होणार आहेत. त्यासाठी बघूया आपण या व्हिडिओमध्ये. पोस्ट ऑफिसची फिक्स्ड डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करणे ही सुरक्षित आणि हमी परतावा देणारी योजना आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी ही योजना चांगला पर्याय ठरू शकते. पोस्ट ऑफिस एफ डीचे नियम, व्याजदर गुंतवणूकदारांसाठी अत्यंत सोयीस्कर आहे, ज्यामुळे दीर्घ मुदतीची आर्थिक वाढ ही सुनिश्चित होते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये थांबतोय मित्रांनो. बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यासच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.